सुन भैया, त्यांनी खुर्ची अलीकडे घ्यायला लावून पलीकडे
ती तिकडे न्यायला. आता ते पलीकडला निळा आल्यावर बोलवा त्याला.
समाधान माझ्या नदी खाली आहे. उष्टायची खुर्ची का यावर कधी यावर चला एवढे दाटले. हॅलो.
यांनी आपापले स्थान स्वीकारलेले आहे असं गृहीत धरून मी पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचा प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक चव्हाण सर यांना विनंती करतो की आपण प्रास्ताविकपर आपले विचार मनोगत व्यक्त करावं.
प्रथमतः आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या उपस्थित सर्व गावकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, महिला वर्गांना शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंचावर उपस्थित शाळा व्यवस्थापन समिती समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, गावचे सरपंच, उपसरपंच, गावचे ग्रामविकास अधिकारी, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, माजी विद्यार्थी संघाचे सर्व सदस्य, सर्व शिक्षणप्रेमी नागरिक, महिला, अंगणवाडीताई आणि विद्यार्थी मित्रांनो, आज हा आज हा आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये आपण आपल्या शाळेमध्ये साजरा करत आहोत.
हा केवळ आपल्या शाळेमध्येच नाही तर आपण संपूर्ण भारतामध्ये हा आजचा दिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत. आजच्या या दिनाचं महत्व आपल्या शाळेतील बालचिमुकले आपल्या भाषणातून व्यक्त करणारच आहेत. आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आपल्या सर्व छत्तीस बसलेले आहेत त्या बसलेले आहेत. त्याचबरोबर फेब्रुवारी महिन्यामध्ये.